आदरणीय खासदार साहेबांच्या वेळेला सुद्धा याच ठिकाणी अशाच पद्धतीची भली मोठी सभा झालेली होती, तीही आधी दोन दिवसच. त्यानंतर आमदार अभिजित आबा पाटील यांचीही सभा निवडणुकीच्या अगोदर दोन दिवस या ठिकाणी झालेली होती. अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे प्रयत्न केले गेले. जना दादानी भैयांनी प्रचंड मोठं सहकार्य केलं. आदरणीय दादासाहेब या ठिकाणी आले, मोठे दादा आले, रणजित दादा आले, पण घाम नाही, कारण अनेक समस्या अनेकांच्या समोर वेगवेगळ्या पद्धतीच्या होत्या. दादासाहेब, आबासाहेब, मला सुद्धा पन्नास लाख रुपयाची ऑफर होती. तुम्हाला वाटेल आकडा मोठा आहे काय कोण असतो, तेवढा होता, पण आमचं वैशिष्ट्य एवढं आहे, गटुळ आम्हाला आणि चिवडा गावाला. तरी बरं बबनदादांच्या कृपेमुळे भैयासाहेब घराघरात किलो किलो मटण तरी पोचल, नाही तर मटण सुद्धा पोचत नाही कधी. असो, सगळ्यात महत्वाची गोष्ट एवढी आहे, आजचा दिवस हा टीका करण्याचा निश्चितपणानं नाही, पण गावामध्ये अनेक वेगवेगळ्या गोष्टी झाल्या. भोसे गावावरती प्रचंड प्रेम माझ्या दादांचा आहे, माझ्या विजय दादांचा आहे. दादासाहेबांना ज्यावेळेला आसबे साहेबांना मी फोन केला, दादासाहेबांना सांगितलं की त्यांनी ते तळेकर सर आणि त्यांच्या भोश्यातल्या सहकार्यांनी सभा ठेवली, जायचं का? दादासाहेब भोश्याला यायचं म्हणलं कधी नाही म्हणत नाहीत, कारण दादासाहेबांनी या गावातली अनेक उद्घाटनं केलेली आहे. मग ते ग्रामपंचायतचं असेल, डेअरीचं असेल, सोसायटीचं असेल, अनेक उद्घाटनं दादासाहेबांनी केलेली आहे. कारण दादासाहेबांनीच फक्त या भोश्याला सगळ्यात जास्त निधी दिला आणि म्हणून दादासाहेबांचं प्रचंड प्रेम या गावावरती आहे, भैयासाहेबांचं प्रचंड प्रेम या गावावरती आहे. आणि त्यामुळं आमच्या गावामधल्या असलेल्या आता इथून पुढे हे राजकारण विकासाचं आहे, इथून पुढचा कालखंड हा विकासाचा कालखंड आहे. त्यामुळे आमच्या गावाला अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे घरकुलाचे प्रश्न असू द्यात, मग ते रमाई घरकुल असू द्यात, मोदी आवास योजना असू द्यात, ओबीसी समाजासाठी आलेल्या वेगवेगळ्या पद्धतीच्या योजना असू द्यात, आबासाहेब आणि भैयासाहेब या गावातल्या अनेकांना छत दिल्याशिवाय आपल्याला शब्द या ठिकाणी देतील. या गावातल्या सर्वसामान्यांना, गोरगरिबांना घरकुलाच्या रूपाने ते छत आपल्या सर्वसामान्य लोकांसमोर देतील.
अनेकांचे विहिरीचे प्रश्न आहेत, अनेकांना विहिरी या ठिकाणी मिळाल्या, सरकारच्या विहिरी, सरकारची घरकुलं, योजना सरकारच्या, पण कमिशन मात्र आम्हाला लागतंय. शाळेसाठी साहेब आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो. भैया साहेब चार दिवस आम्ही बिन अन्ना पाण्याची सहा जण उपोषणाला बसलो. फक्त काय विषय होता, शाळेचं बांधकाम दोन तीन वर्ष बांधून ठेवलेलं होतं. त्या ठिकाणची मुलं बाहेर बसत होती, सापाई चुकाट्यामध्ये बसत होती. तिथल्या अनेक वेळेला रानमळ्याच्या शाळेमध्ये तिथं साप निघले होते, शेडनेट बांधून तिथली शाळा चालू होत होती. पण आमच्या ग्रामसेवक साहेबांना आणि ग्रामपंचायतला घाम फुटला नाही. शेवटी आम्ही चार दिवस उपोषणाला बसलो. भैयासाहेब भैयासाहेबांनी सीओला फोन केले, आबासाहेबांनी सीओला फोन केले, बीडीओंना फोन केले, इथल्या बांधकाम खात्याच्या माणसांना फोन केले आणि आपल्या या पंचायत समितीचे माजी उपसभापती प्रशांत भैया देशमुखांनी सगळी यंत्रणा ताब्यात घेतली, त्यांना बोलवलं. तर आम्ही प्रशांत भैया देशमुखांना फोन केला आणि त्यांना म्हणले बसू दे चार पाच दिवस, दोन दिवसानंतर भुकेल त्यानंतर मरुदी जागेवर, अजिबात तुम्ही आमच्या मध्ये पडू नका, हे आम्ही आहोत. उपोषणाला बसल्यानंतर शाळा सुरू झाल्या. आज माझ्या मुलांना त्या ठिकाणी बसायला छत निर्माण झालं दिवाणमाळा आणि रानमाळ्यामध्ये. त्यामुळे ही जी ताकद निर्माण होते ही ताकद खासदार आणि आमदार पाठीशी असल्यानंतरच उभा राहते. त्यामुळे तुम्ही आम्ही सर्वजण मिळून खासदार आणि आमदार साहेबांच्या पाठीशी खंबीरपणाने या ठिकाणी उभा राहिलो. इथून पुढचा कालखंड हा विकासाचा कालखंड आहे. गेली चौदा वर्ष झालं पाणी पुरवठा योजना, दिवाणमाळा पाणी पुरवठा योजना भैयासाहेब नुसती आहे, दुरुस्तीची दोन दोन तीन तीन वेळा बिलं निघाली, पण पाणी काय दिवाणमाळ्यात पोचलं नाही. चौदा वर्षात पाणी पोचलं नाही. पायपा एकाड एक टाकल्या, इथं एक पाईप टाकली की त्या झेंड्याजवळ एक पाईप, झेंड्याजवळ एक पाईप टाकली की त्या पाईप जवळ एक दुसरी पाईप, आणि शेवट शेवट कुठं बोरनं कशानंतर पाणी जोडलं आणि शेवट पाणी काढलं, पण पाणी दिवाणमाळ्याला पोचलं नाही. एक दोन दिवस तिथल्या तिथं जोडाजोडी करून पाणी पोचलं. म्हणून आम्ही उपोषण केलं. आमचं म्हणणं आहे, सदाशिव मामा जमदाडेंच्या घरापासून ते दिवाणमाळ्यातल्या आजमेंच्या घराच्या टोकापर्यंत प्रत्येकाच्या दारात नळ निघाला पाहिजे. तुम्ही पाणीपट्टी घेताय, मग नळ तुम्हाला द्यायला अडचण काय आहे? उपोषण केलं, महिन्या दोन महिन्याचा शब्द दिला भैयासाहेब, आजपर्यंत त्याचा सर्वे झाला नाही, तिथं पैसा आला नाही ना. ज्यांनी काढलं होतं, ज्यांनी खाल्लं होतं त्यांनी पाईप सुद्धा तिथपर्यंत टाकली नाही. नुसता मोकळा गावाचा पुळका आणून काय उपयोग नाही मित्रांनो. त्यामुळं तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून रस्त्याचे प्रश्न, घरकुलाचे प्रश्न, पाणी पुरवठ्याचे प्रश्न, शाळेचे प्रश्न भैयासाहेब आणि आमदार साहेब तुमच्या दोघांच्या माध्यमातून या ठिकाणी मिटवायचे आहेत.
प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी मंजूर झालं. आम्ही मंत्रालयामध्ये गेले होतो, अजय जाधव साहेबांचे बंधू त्या ठिकाणी त्यावेळेला आरोग्य खात्याला आम्ही देशमुख साहेबांच्याकडे सचिव होते आणि त्यांच्याकडे आम्ही मागणी केली तोंडी. त्यांना म्हणलं की गावामध्ये आरोग्य केंद्राची गरज आहे. त्यांनी बरीचशी यंत्रणा हलवली, नंतर गावामधनं पत्र गेली, प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर झालं. पण ग्रामपंचायतनं जागा प्राथमिक आरोग्य केंद्राला दिली नाही, त्यामुळे प्राथमिक आरोग्य केंद्राला पैसा सुद्धा आला नाही. नुसतं मोकळं बोलण्यात काय अर्थ नाही साहेब. त्यामुळे सीओ साहेबांना पत्र आदरणीय आबासाहेब आणि खासदार साहेबांनी द्यावं आणि ग्रामपंचायत आणि ग्रामसेवकांना सांगावं प्राथमिक आरोग्य केंद्राला जागा द्या, प्राथमिक आरोग्य केंद्र होऊ द्या, जिथं आहे तिथं होऊ द्या. गुराचा दवाखाना झाला पण उद्घाटन झालं नाही, नुसतं आहे तेवढं एक झालंय आतापर्यंत, त्याचं उद्घाटन झालं नाही आणि सगळं इथंच गुंडाळायचं आहे. रस्ता झाला इथून घरापर्यंत, प्राथमिक आरोग्य केंद्र इथं, जागा कमी पडते ना, भोसेपाटीला द्या ना. आसपासच्या वीस जवळजवळ पंधरा ते सोळा गावचा सेंटर आहे सध्या भोसेपाटी, तिथं सरकारी जमीन आहे, गायरानाची जमीन आहे, त्या ठिकाणी जागा द्या. आणि सगळ्यात मोठं म्हणजे त्या परित्याच्या एवढं प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी झालं पाहिजे. यासाठी पाठपुरावा खासदार साहेब आणि आमदार साहेब तुम्ही आम्ही करावा, यासाठी तुम्हाला विनंती या ठिकाणी करतो. खासदार साहेबांचा तर नादच करायचा नाही. धान्या वाघ आपल्या माढा लोकसभेला मिळालाय, त्यांच्यापेक्षा आमदार दो हंसो का जोडा. पाच पहिलंच अधिवेशन, पहिलं पाच दिवस सहा दिवस अधिवेशन होतं, त्यातल्या पाच दिवसातल्या चार दिवस आबासाहेबांना वेळ दिला. गड्यानं सभापती सुद्धा पटवला तिथं जाऊन. हे साधं काम नाही. इथं शिपायांपासून कलेक्टर पर्यंत यंत्रणा लागते नुसते एका फोनवर. तेवढा वेळ राष्ट्रवादीच्या कुठल्या नेत्याला मिळाला नाही, तेवढा वेळ सत्ताधारी मंत्र्यांना मिळाला नाही. पाच दिवसातलं चार दिवस ह्यांनाच दिलं, तरी सुद्धा चौथ्या दिवशी म्हणे मी सकाळी दहाला बसलोय, संध्याकाळी दहा वाजले मला वेळ पाहिजे, नाहीतर मी जात नसतो. आता काय कुलूप आत लावून सभापती कोणत होतो का काय कोणास ठाऊक. काम आहे. आजपर्यंत माढा विधानसभातला पाठीमागच्या पाच वर्षापूर्वी माढा लोकसभेतला एकही प्रश्न विधानसभेत आणि लोकसभेत गाजला नाही. हे गाजवण्याचं काम आपला आमदार आणि आपला खासदार केल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. आबासाहेब आमदार झाले, अनेकांना प्रश्न पडायला लागला. काल चेअरमन होते, आज आमदार झाले, बरेच जण आबालाच चिमटा घ्यायला लागली, आबासाहेब तुम्ही खरंच आमदार झालाय का? कारण एकदा गाडीत, एकदा घोड्यावर, एकदा खांद्यावर, कधी टपरीत चहा प्यायला, कधी कुठेही जाऊन बसणार. लोकांनाच वाटना माणूस आमदार आहे का आपला दोस्त आहे.
लोकांनी चिमटं घेऊन बघायला सुरुवात केली. आम्ही तीन वर्ष झालं म्हणत होतो, आबासाहेब मंगळवेढ्यात काय खरं नाही बरं का, आपलं आपलं बरं आहे. आबासाहेबाला तीन वर्ष घोलवलं पण गडी आमच्या त्यांना काय गोलला नाही. शेवटी मोहिते पाटलांना गोलला, आमच्या त्याला काय मेळ लागू दिला नाही. आमचं काम नव्हतं. आणि शेवट येऊन तीन महिने, वेळ किती, तीन महिन्यात तीस वर्षाचा आमदार तीस हजार तीनशे कार्यक्रम केला. हे काय साधं काम नाही. पाच पाच दिवस. त्यामुळं खासदार साहेब, आमदार साहेब आमच्या गावावरती कृपा करा. मी भोश्यातल्या ग्रामस्थांचा पायाला हात लावून त्यांना नतमस्तक या ठिकाणी होणार आहे, कारण भोश्यात इतिहास घडला. पाचशे एक्क्याऐंशी मताचं लीड या भोश्यानं पंढरपूर तालुक्यामध्ये देऊन दाखवलं. हे स्वाभिमानी भोसे आहे, हे कर्तबगार माणसांच्या पाठीमागे जाणारं भोसे आहे, हे स्वाभिमानी लोकांच्या पाठीमागे जाणारं भोसे आहे. हे आपल्याला लोकसभा आणि विधानसभेच्या माध्यमातून या भोसेकरांनी तुम्हाला दाखवून दिलाय. त्यामुळे भोश्यावरती खासदार साहेब, आमदार साहेब तुम्ही आमच्यावरती कृपा करावी एवढी विनंती या ठिकाणी करणार आहे. आणि मोठ्या दादांना विनंती करणार आहे, खासदार साहेब आणि आमदार साहेबांना थोडस रात्रीचं फिरवायचं कमी करण्याचा मूलमंत्र दादासाहेब द्यायला लागतोय. अधिवेशन संपलं, आबासाहेबांना फोन केला, म्हणलं सात वाजल्यात, आबासाहेब कुठं आहे? ते म्हणले नागपुरात. म्हणलं मग काय नाही म्हणले, आता काय नाही म्हणलं, उद्या विमानानं पुण्यात या, पुण्यात मग या, इथली माणसं आता तालुक्यातली काय कुठं जाणार नाही. पण ऐकणार ते आबासाहेब कसले. संध्याकाळी आठला बसलं, नागपुरातनं साडेसातशे किलोमीटरचा प्रवास करून सकाळी सहा वाजता पोचलं. ड्रायव्हरला झोप लागली तर गडी स्वतःच गाडी. इथं काय नाही आता. इथं आपण आमदार झालाय, थोड्या दिवसानंतर आपल्यावरती आणखी मोठ्या जबाबदारी आबासाहेब यायच्या आहेत. खासदार साहेब तुमची आम्हाला गरज आहे, आमदार साहेब तुमची आम्हाला गरज आहे. खासदार साहेब दहा अकराच्या पुढे जात नाहीत, कारण शीतल वहिनींचा दरारा तेवढा आहे. <laughs> दरारा आहे वहिनी साहेबांचा, पण आबासाहेबांचा दरारा कुठला आलाय? सुमित्राताईंचं कुणी ऐकतो? फोन करायचं भ्या यांना, यांना फोन करायचं भ्या. त्यामुळे दादासाहेब यांच्या कानाला एकदा धरा, रात्रीचं फिरायचं बंद करा, एवढी फक्त विनंती. आम्हाला काळजी आहे तुमची, कारण तुमची गरज आहे आम्हाला. जर का तुम्ही आजपर्यंत बऱ्याच दिवसानंतर या ठिकाणचा असलेला दुष्काळ हटवलाय, पाण्याचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न, असे अनेक प्रश्न मिटवायचे असतील तर या माढा मतदारसंघालाच काय, सोलापूर जिल्ह्याला या दोन हंसोक्या जोड्याची आपल्याला तुम्हाला आम्हाला गरज आहे. त्यामुळं फक्त आमची या सगळ्यांच्या वतीनं विनंती आहे, फक्त रात्रीचा प्रवास टाळावा आणि गाडी एकशे वीसच्या दरम्यान आबासाहेब चालवायला सांगा गणेश, नाहीतर गणेशचा ऍक्सिलेटरवर तुकारामचा पाय पडला की कधी एकशे साठ वर काय जाईल काय सांगता येत नाही. तुम्ही म्हणाल ह्या सगळ्या तत्वज्ञानात शिकवायला लागलाय, कारण ह्या माणसांची आपल्याला गरज आहे. ही माणसं आपल्याला दोन टिकवायची आहेत. या माणसांवर सोलापूर जिल्ह्याचा जबाबदारी आपल्या खांद्यावरती द्यायची आहे. त्यामुळे या जबाबदार माणसांना आमच्या सोलापूर जिल्ह्याला, आमच्या भोशाला, आमच्या पंढरपूर तालुक्याला तेवढ्याच पद्धतीचा न्याय देण्यासाठी तुम्ही सर्वांनी मिळून कार्यतत्पर राहावं आणि या मित्राला साथ देण्याची जबाबदारी आम्ही मित्रांनी पार पाडली. जसे मित्र पवार साहेब आणि श्रीनिवास पाटील आहेत, तसा आबासाहेब आणि मी आहे. जसे मित्र गोपीनाथ मुंडे साहेब आणि स्वर्गीय विलासराव देशमुख आहेत, तसे आबासाहेब आणि भैयासाहेब आणि आम्ही आहोत. पण आमची जोड ही यांच्यासारखी खरी मैत्री करणाऱ्यांची आहे. आमची जोड धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड सारखी नाही. त्यामुळे भैयासाहेब भोशावनं तुम्हाला लीड दिलंय, परिसरानं तुम्हाला लीड दिलंय, आबासाहेबांना तर प्रत्येक गावात लीड दिलंय. भोशावरती विशेष लक्ष द्यावं आणि भोशाचा कायमस्वरूपी दुष्काळ तुम्ही हटवावा एवढी विनंती. बोलत असताना या भोसे गावासाठी ज्या लोकांनी प्रचंड मोठा त्याग केलाय, ज्याला या भोसे परिसराचा ढाण्यावाघ म्हटलं जात होतं, त्या माझ्या खटके आप्पांचं नाव घेणं हे क्रमप्राप्त होतं. मगाशी बोलत बोलत माझ्या हातावर लिहिलं असताना विसरलं. आप्पांचा प्रचंड मोठा त्याग आहे. नुसतं खाकरलं तरी वाट होत होती, तेवढा दरारा आप्पांचा होता. आणि त्यांच्या सोबत या गावामध्ये समाजकारण, राजकारण सर्वच गोष्टीमध्ये काम करणारी एक पिढी होती आणि त्यांचं नाव होतं वैजनाथ दादा, राजाराम अण्णा, पांडुरंग आप्पा अशा अनेकांनी या भोशाच्या विकासामध्ये प्रचंड मोठं योगदान दिलंय. भैयासाहेब, मला तुम्हाला सांगायचंय, वैजनाथ दादा तंटामुक्तीचे अध्यक्ष होते. निम्म्यापेक्षा जास्त तंटे दा-, दादा मिटवायचे, पण गेली दादा गेल्यापासून आजपर्यंत भोशाला तंटामुक्तीचा अध्यक्ष सुद्धा मिळाला नाही.
अध्यक्षच नाही तंटामुक्तीचा गावाला. का तर डिवाइड होईल. तंटामुक्तीचा अध्यक्ष कुठला जरी पार्टीला गेला तर त्यांच्याकडे चार माणसं जातील. त्याच्यामुळं तंटामुक्तीचा अध्यक्ष सुद्धा ग्रामपंचायतीने केला नाही. केवढं मोठं दुर्दैव आहे मला सांगा. ते बरं झालं पोलीस पाटील परीक्षात आला, आबासाहेब पोलीस पाटील परीक्षात आला म्हणून आमच्या संतोष पाटलांच्या हुशार असलेल्या पत्नीला पोलीस पाटील तर मिळाला, नाहीतर पोलीस पाटील सुद्धा आम्हाला मिळत नव्हता कधी. त्यामुळं माझ्या आप्पांचं, माझ्या दादांचा नाव घेणं मगाशी विसरलं, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि थांबतो.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.